ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
पार्थ पवारांकडे एनसीपीचे अध्यक्षपद, शरद पवार आग्रही, पण एनसीपी आमदार खासदारांना या व्यक्तीला करायचाय अध्यक्ष. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानंतर त्यांची पत्नी सुनेत्रा पवारांकडे उपमुख्यमंत्रीपद सोपवण्यात आलेले आहे. तीस जानेवारी रोजी सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. अजित पवारांनंतर कोण या प्रश्नाला सरकारच्या लेखी जरी सुनेत्रा पवारांच्या माध्यमातून उत्तर मिळालं असलं तरी पक्षाला अद्याप अध्यक्ष प्राप्त झालेला नाही. अजित पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून राज्याच्या कारभाराचा गाडा हाकत असताना स्वतःच्या पक्षाचे अध्यक्ष होते. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर पक्षासाठी फार महत्त्वाची असलेली ही पोस्ट कोणाकडे सोपवायची या संदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे. सुरुवातीला सुनील तटकरेंपासून ते अगदी प्रफुल्ल पटेल यांच्यापर्यंतच्या नावाचीही चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र नंतर अनेकांनी हे पद पवार कुटुंबाकडेच राहील असंच सांगितलं. मात्र आता पवार कुटुंबामध्ये हे पद कोणाला द्यायचं यावरून कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ सदस्य असलेल्या शरद पवारांचं मत आणि पक्षाच्या नेत्यांचं मत वेगळं असून यावरून वादाला तोंड फुटू शकतं. अजित पवार यांच्या अपघाती निधनाला शुक्रवारी दहा दिवस पूर्ण झाले. अजित पवारांचा दशक्रियाविधी खाजगीमध्ये करण्यात आला. तसेच कालचाच दिवस हा सांत्वन भेटीचा हा शेवटचा दिवस होता. त्यामुळे सायंकाळी शरद पवार बारामतीतील सहयोग सोसायटीमधील निवासस्थानी सांत्वन भेटीसाठी दाखल झाले होते. परवा आणि काल शरद पवार उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या बारामतीतील सहयोग सोसायटीमधील निवासस्थानी सांत्वन भेटीसाठी दाखल झाले होते. आज देखील तिसऱ्या दिवशी शरद पवार उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या निवासस्थानी दाखल झालेत. आज सांत्वन भेटीचा हा शेवटचा दिवस आहे. पवार कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. बारामतीतील सहयोग निवासस्थानी स्वतः शरद पवार, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार, दिवंगत नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि जय पवार, आमदार रोहित पवार, त्यांचे वडील राजेंद्र पवार, रणजित पवार, अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार, युगेंद्र पवार यांच्यासह पवार कुटुंबीय उपस्थित होते. राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार याबद्दल चर्चा सुरू असतानाच खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शरद पवार आणि अजित पवारांच्या पक्षाच्या नेत्याचं या विषयावर वेगळंच मत आहे. शरद पवार आणि पार्थ पवार हेच राष्ट्रीय अध्यक्ष असावेत यासाठी आग्रही आहेत. गेले तीन दिवस शरद पवार आणि पार्थची जवळीक देखील वाढताना दिसत आहे. पुणे ऑफिस देखील पार्थ पवारांनीच बांधलं आहे. नरेश अरोरा यांना राजकीय सल्लागार म्हणून नेमण्याचा निर्णय देखील पार्थ पवारांचाच आहे. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादीचे आमदार मात्र सुनेत्रा पवार यांनी राष्ट्रीय अध्यक्षपद स्वीकारावं यासाठी आग्रही असल्याची माहिती मिळत आहे. आता या मतभेदांवर कसा तोडगा काढला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.